स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर आपण हादग्याच्या फुलांपासून वेगवेगळ्या रेसिपीज केलेल्या आहेत आणि हादग्याचं फुलांचे झाड पण कसं असतं ते मी दाखवलेलं आहे. त्याच फुलांपासून आपण एक दुसरी रेसिपी करतोय. ही लहान मुलांना आवडेल अशा पद्धतीची आज आपण रेसिपी तयार करतोय. त्यासाठी फुलं स्वच्छ करून घेतोय. हे असा जो धागा असतो त्याला तुरा म्हणतात, तो काढून टाकायचा, ज्यामुळे भाजी ही कडू होत नाही. ही रानभाजी आहे, हिला ह्याच्यावर कुठलंही औषध फवारलेलं नसतं. नैसर्गिक पद्धतीनं ही ही झाडं उगवतात आणि त्यांना ही अशी जी फुलं येतात त्यांची भाजी किंवा वेगवेगळ्या प्रकारची भजीसुद्धा केली जातात. आपल्या चॅनलवर आपण मुगाची भजी हादग्याच्या फुलांपासून कशी करायची त्याची रेसिपी टाकलेली आहे, ती पण नक्की बघा. असा हा जो धागा असतो तो काढायचा आहे, ज्यामुळे तो काढला म्हणजे आपली जी फुलं आहेत ती कडू लागत नाहीत, एकदम टेस्टला ही एकदम अप्रतिम याची भाजी पण त्या छान लागते आणि भजीसुद्धा खूप छान लागतात. आपली फुलं आता स्वच्छ करून झालेली आहेत, आपण यांना धुवून घ्यायचे. हादग्याची झाडं शेतामध्ये ग-, बांधावर लावलेली जातात, ज्यामुळे क-, पावसाच्या पाण्यामुळे क-, शेतातली माती वाहून जात नाही म्हणून अशी ही झाडं लावतात. तसेच या झाडाच्या पाना, पानं शेळीला सुद्धा खायला देतात. गाई, म्हशी, शेळ्या ह्या झाडाची पानं खातात. आपण आता ही पा-, फुलं सगळी कट करून घेतली आहेत. आता कढीपत्ता आपण या बा-, रेसिपीला भरपूर कढीपत्ता वापरणार आहे आणि तीन हिरव्या मिरच्या, एक अद्रकचा तुकडा आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि काड्यांसकट कोथिंबीर घ्यायची आहे. ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपण याची पेस्ट तयार केली आहे आणि दोन उकडलेले बटाटे घेतलेत. लहान मुलांना किंवा मोठ्यांना सर्वांनाच बटाटा खूप आवडतो आणि हादग्याची भाजी बऱ्याच वेळा मुलं नवीन कुठली भाजी असेल तर ती खायला नको असते, टेस्ट कशी असेल माहीत नाही म्हणून आपण त्यामध्ये बटाटा घालणार आहोत. बटाटा घातल्यामुळे भाजीची चव कळणार नाही आणि भाजी खाल्ली पण पोटामध्ये, मुलांच्या पोटामध्ये पण जाईल. आता वन फोर्थ चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट घातलंय आणि हादग्याची फुलं घालून सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता ही हादग्याची फुलं छान परतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये बटाटा घालणार आहोत. त्यामुळे बटाटा घातल्यामुळे हादग्याची फुलं घातलेली लक्षात येत नाही आणि त्यामुळे मुलांच्या पोटामध्ये ही भाजी जाते. ही भाजी अतिशय पौष्टिक असते, याच्यामध्ये अ व्हिटॅमिन भरपूर प्रमाणामध्ये असतं. ही आपल्या रोगप्रतिकारशक्ती तर आपली वाढवतेच, त्याबरोबर वेगवेगळ्या साथीच्या आजारांपासून सुद्धा या भाजीपासून भाजीमुळे आपलं संरक्षण होतं. त्यामुळे अशा पद्धतीच्या जे नैसर्गिक पद्धतीने उगवलेल्या भाज्या असतात त्या आपल्या पोटामध्ये गेल्या पाहिजेत. आता हा बटाटा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
हादग्याची फुलं ही रेग्युलर जे आपल्या भा फळभाज्या किंवा पालेभाज्या असतात त्या पद्धतीनं ह्या दिसत नाही. जेव्हा कधी दिसेल तेव्हा ही भाजी नक्की घ्या, कारण ही अतिशय औषधी भाजी असते. आता आपली ही भाजी एक वाफ द्यायची आहे आणि एक वाफ दिल्यानंतर आपली ही भाजी खाण्यासाठी रेडी आहे. झटपट बनते, कमी वेळेमध्ये झटपट बनणारी ही आपली रानभाजी आहे. ही या भाजीला वेगवेगळी नावं आहेत. हादगा म्हणतात, काही जण ह्यांना अगस्तीसुद्धा म्हणतात. आयुर्वेदामध्ये हादग्याच्या फुलांना वात पित्त कफ त्रिदोषांचा नाश करणारी भाजी म्हणून ओळखलं जातं. ही भाजी स्त्रियांच्या वेगवेगळ्या आजारांवर सुद्धा खूप उपयोगी पडते. अशी ही सर्व गुणसंपन्न भाजी आहारामध्ये नक्की ठेवा आणि रेसिपी जर आपली आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.